शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अतिशय मोठी घोषणा झाली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच महत्त्वाची बातमी, श्रीमंत लाडक्या बहिणी वगळणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेला तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी सुरू आहे. अधिक उत्पन्न, गडगंज संपत्ती आणि वाहने असलेल्या महिलांचे अर्ज आता तपासले जात असून अशा महिलांना योजनेमधून वगळण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता 4 ते 5 दिवसांनी वितरित करण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी भरपाईतून वगळलेल्या शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. जे शेतकरी अतिवृष्टी भरपाईतून वगळले होते अशा देखील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील नुकसान भरपाईपासून वगळलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईचे अपडेट आपण पुढे पाहूयात. मुदतवाढीने 9,500 शेतकऱ्यांना मिळाला दिलासा, 31 जानेवारीपर्यंत चालणार सोयाबीनची शासकीय खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर मुदत संपल्याने बंद करण्यात आलेली सोयाबीनची शासकीय खरेदी आता पुन्हा प्रारंभ झाली आहे. 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्यामुळे शासकीय खरेदी केंद्रावर उलाढाल सुरू झाली असून 6 जानेवारीपर्यंत नोंदणी करण्यात आलेल्या शेतकऱ्यांचे आता सोयाबीन खरेदी करण्यात येणार असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2000 रुपये नाही तर 3000 रुपये येणार. नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख जाहीर. एकंदरीत जर विचार केला तर आता नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आता 2000 रुपयांचा नाही तर 3000 रुपयांचा येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्याचबरोबर आता PM किसान योजनेचा देखील 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता एकूण 5000 रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन्ही योजनांच्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे, सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा.
शेतकऱ्यांनो, फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार अग्रिम पीक विमा. जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला दिली मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्यातच आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील 6,59,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. एकाला 1,500 रुपये तर दुसऱ्याला 1,300 रुपये. लाभार्थ्यांमध्ये संभ्रम, निराधार योजनेच्या रकमेमध्ये तफावत. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाकडून निराधारांना 1,500 रुपयांचे अनुदान दिले जाते, परंतु काही निराधार लोकांना मासिक 1,500 रुपये मिळतात तर काहींना 1,300 रुपयांवर समाधान मानावे लागत असल्यामुळे सध्या लाभार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. बळीराजाच्या पदरामध्ये 2,642 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य. यंदाच्या खरीप रब्बी हंगामासाठी बँकांनी केले 88% पतपुरवठा. सध्या जर पाहायला गेलं तर हंगामाच्या वेळी बळीराजाची आर्थिक अडचण होऊ नये, शिवाय गरजेमुळे सावकाराच्या दरामध्ये जाऊ नये म्हणून शासनाच्या आदेशानुसार बँकांकडून पतपुरवठा करण्यात येतो. यंदाच्या खरीप व रब्बी हंगामासाठी 2,642 कोटी 42 लाखांचे शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यात आले आहे. उद्दिष्टाच्या तुलनेमध्ये ते 88% आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,58,70,000 रुपयांचे वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू आहे. काही शेतकऱ्यांना 8,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. त्याचबरोबर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1,58,70,000 रुपयांचे वाटप करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. 10 दिवस थंडीचा प्रभाव, थंडीचा शेवटचा टप्पा, किमान तापमान घसरले. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून आकाशामध्ये दाटलेले ढगांचे आच्छादन हे निवळले आहे. त्यामुळे किमान तापमानामध्ये मोठ्या फरकाने घसरण झाली. आता पुन्हा पायऱ्यामध्ये घसरण होऊन थंडी वाढण्याची शक्यता आहे. कमी प्रमाणामध्ये थंडीचा प्रभाव हा पुढील 10 दिवस जाणवत राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. अर्थसंकल्पामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करा, माजी आमदार धीरज देशमुख यांची सरकारकडे मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन राज्यामध्ये सत्तेत आलेल्या महायुती सरकारने तातडीने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याबाबतची घोषणा करून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा अशी मागणी लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख यांनी केली आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या आगामी सातव्या हप्त्याकरिता 3690 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता आता येत्या 26 जानेवारीपूर्वी दिला जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. या योजनेच्या जानेवारी महिन्याचा हप्ता देण्याकरिता आता 3690 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. नियमित व वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान लवकर द्या, अन्यथा आंदोलन करणार. सध्या जर विचार केला तर आता नियमित व वेळेवर कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर मदत देण्याचे सरकारने जाहीर केले होते. त्यानुसार आता शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याची प्रतीक्षा आहे. त्यामुळे आता नियमित व वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तात्काळ प्रोत्साहनपर अनुदान द्या, अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. तुरीच्या दरामध्ये घसरण, भाव 3000 रुपयांनी घटले. 20 दिवसांमध्ये 1625 क्विंटलची आवक. सध्या जर पाहायला गेलं तर 2 वर्षापासून तुरीला विक्रमी दर मिळत असल्यामुळे यावर्षी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये तुरीकडे वळले. पण बाजारामध्ये नवीन तुरीची आवक सुरू होताच तुरीच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 3000 रुपये कमी दर मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. रासायनिक खताची चढ्या दराने विक्री, कृषी सेवा केंद्र चालकांचा मनमानी कारभार थांबणार कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या पाहायला गेलं तर रब्बी हंगाम सुरू असून काही दिवसांपासून रासायनिक खतांची चढ्या दराने विक्री होऊ लागली आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. कृषी विभागाचे कर्मचारी कारवाई करण्यास असमर्थ असून अधिकारीही लक्ष देत नाहीत. त्यामुळे दुकानदाराचे चांगलेच फावत आहे, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीचा मदत निधी वितरित, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर गतवर्षी जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीची दुसऱ्या टप्प्यातील 114,98,12,000 रुपये मदत निधी आता प्राप्त झाला असून हा निधी आता लवकरच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम आता मिळणार आहे. बांगलादेश आयात शुल्कामुळे निर्यात शुल्काचा मुद्दा तापला, कांदा दरावर परिणाम शक्य, 20% निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बांगलादेश सरकारने तेथील स्थानिक शेतकऱ्यांचा विचार करून कांदा आयातीवर 10% शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फटका भारतातील कांद्याला बसणार असून भारत सरकारने बांगलादेश सरकारच्या निर्णयाचा बोध घेत कांदा निर्यातीसाठी लागू केलेले 20% शुल्क तात्काळ शून्य करावे, अशी मागणी सध्या करण्यात येत आहे.
हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव, सोयगाव तालुक्यातील स्थिती, शेतकरी करताहेत फवारणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता सतत ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे शेतकरी पिकावर महागड्या कीटकनाशकाची फवारणी करत असल्याचे सध्या चित्र आहे. कापूस उत्पादन 325 लाख गाठी होणार, देशातील स्थितीवर केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर HDPS लागवड तंत्रज्ञानामुळे देशामध्ये कापूस उत्पादकता वाढीस लागली आहे. त्यामुळेच देशामध्ये अंदाज 300 लाख कापूस गाठी उत्पादनाचा अंदाज वर्तवला जात असताना ही उत्पादकता 325 लाख गाठीवर राहील असा दावा केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर YG प्रसाद यांनी केला आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2000 रुपये नाही तर 3000 रुपये येणार. नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख जाहीर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी लाडकी बहीण पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 2000 रुपयेऐवजी 3000 रुपये येणार आहेत. या नमो शेतकरी योजनेच्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या 6व्या हप्त्याची तारीख ही आता जाहीर झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठच आता 3000 रुपये वर्ग केले जाणार आहेत आणि आता शेतकऱ्यांना वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता हा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूरमध्ये वितरित करण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच हा हप्ता शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्याची राज्य सरकारची तयारी असून शेतकऱ्यांना आता दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. असे देखील सध्या सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी योजनेसोबतच आता PM किसान योजनेचा 19वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBT मार्फत 5000 रुपये येणार आहेत. ही बातमी शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारीच म्हणावी लागेल. तसेच लाडकी बहीण योजनेचे देखील महिला शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. मात्र या हप्त्याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना KYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर शेतकऱ्यांनी eKYC केली नाही तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5000 रुपये येणार नाहीत. त्यामुळे राज्य व केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. सेंद्रिय शेतमालासाठी केंद्राकडून नवी प्रणाली, प्रमाणीकरण विपणनाला मिळणार आता प्रोत्साहन. सध्या पाहायला गेलं तर देशातील सेंद्रिय शेतमालाचे प्रमाणीकरण व विपणनाला चालना देण्यासाठी केंद्र शासनाने नवी प्रणाली उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.